नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण एक शब्दकोडं बघणार आहोत. यापूर्वी पण आपण अनेक शब्दकोडे बघितलेले आहेत. शब्दकोडे सोडवत असताना आपल्या मेंदूला जास्त विचार करावा लागतो. म्हणजे आपण काय करतो, विचार करूनच हा शब्द तयार होतो का, तो होतो का. आणि पेपरमध्ये बघा वेगवेगळे जे वृत्तपत्र असतात त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे शब्दकोडे असतात. तसे शब्दकोडे जर सोडवले तर आपल्याकडची जी शब्दसंपत्ती आहे ती शब्दसंपत्ती वाढते. काय होते, शब्दसंपत्तीमध्ये वाढ होते. आणि म्हणून शब्दकोडे सोडवायचे असतात. डोकं चालवा आणि शब्दकोडं सोडवा. तर बघा आपल्या समोर एक कोडं मी काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. तुमच्यासाठी हे फार सोपं आहे, अवघड काहीच नाही. आणि काय करायचं आहे, या शब्द म्हणजे ही जी अक्षर आहेत याच्यापासून तुम्हाला अर्थपूर्ण एक शब्द सांगायचा आहे. एका वेळेस एकाने एकच शब्द सांगायचा आहे. टीचर टीचर केलं की त्यानं त्याचा नंबर येणार नाही. फक्त हात वर करायचं, ज्याला येते त्याने हात वर करायचं. या या यामधले कोणतीही अक्षर घेऊ शकता, कुठलीही अक्षर घेऊ शकता आणि अर्थपूर्ण शब्द तयार करू शकता. आणि मला सांगायचं आहे. हा सांग,
विमान.
आ?
विमान.
कुठं आहे विमान, दाखव मला. हा व्हेरी गुड, विमान. बघा तिने येऊन दाखवलं मला विमान, अर्थपूर्ण शब्द. छान. नेक्स्ट. हा चल,
बासरी.
कुठे आहे दाखव.
बास.
व्हेरी गुड. काय दुसरा शब्द?
बासरी.
बासरी. छान. हा असा येऊन दाखवायचं मला समोर.
टरबूज.
व्हेरी गुड, टरबूज. झालेला शब्द परत लिहिला जाणार नाही, लक्षात ठेवा. टरबूज. हा छान. हा शिवानी, झाडू. व्हेरी गुड. तिनं सांगितलेला शब्द आहे झाडू.
झाड.
हा वैष्णव, सगळ्यांना संधी दिली जाणार आहे.
झाड.
उभं राहिले तुमचा चान्स गेला, उभं राहिलेल्याचा चान्स गेला.
झाड.
झाड, झाड. हा सर, सगळ्याला चान्स मिळणार. गाय, व्हेरी गुड. गाय. तुमची नजर तेज पाहिजे, तीक्ष्ण पाहिजे. वेदांत. हवा, छान. काय? हवा. भारती. पंखा, पंखा. बघा दोन दोन अक्षरे चालू आहेत. पंखा, छान. आरती. सगळ्यांना चान्स दिला जाईल, रिपीट चान्स दिला जाणार नाही. नदी, नदी, छान. डबल शब्द रिपीट होणार नाही. राधिका. घर. काय शब्द आहे? घर. हा, छान, व्हेरी गुड. हा तेजस्विनी. टीचर म्हणलं की चान्स गेला. हा, ऊस, ऊस. हा, छान. खाली बसा. उभं राहिलं त्याचा चान्स गेला, त्याचा नंबर गेला, लक्षात घ्या. हा कार्तिक. कपाट, छान. कपाट. हा, व्हेरी गुड. मोक्षदा चल. पतंग, पतंग, पतंग. हा, छान. अमर. डबा, डबा. धनश्री चल. अर्थपूर्ण असला पाहिजे तो शब्द, लक्षात ठेवायचा आहे. हा? काय? बार. बार म्हणजे ळ कुठे आहे? हा, हे हे बाळ. बर, छान. हा चल, बाळ. ज्ञानेश्वर. टीचर टीचर करू नका आणि उभं राहिल्याचा आवाज खूप गोंधळ होते. ज्ञानेश्वर सर, असं निवांत बसा जाग्यावर, जाग्यावर बसून फक्त हातवर. हा, कळप, छान. बघा प्रत्येकाचा शब्द कसा आहे, नवीन आहे, वेगळा आहे.